राज्य सरकारच्या वतीने आता पहा, राज्य सरकारच्या वतीने आता पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांसाठी तीन भाषांची सूत्र म्हणजेच स्वीकारण्यात आले आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी अनिवार्य नसली तरी सुद्धा तिसरी भाषा विद्यार्थ्यांना निवडता येणार आहे. त्याबद्दल सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. या संबंधात आलेला सतरा जूनचा जी आर नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये आता इथून पुढे पहिली ते पाचवी साठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असणार आहे. परंतु जर का किमान वीस विद्यार्थ्यांनी ही हिंदी या तृतीय भाषेऐवजी जरी भाषापैकी कोणतीही दुसरी भाषा तृतीय भाषा निवडली इच्छा असेल तर दर्शवली जाणार आहे. तर विद्यार्थ्यांना तिसरी भाषा म्हणून दुसरा पर्याय शिकवण्यास मान्यता देण्यात येणार आहे. यासोबत त्या भाषेच्या अध्यापनाकरता शिक्षक देखील उपलब्ध करून देणार येणार आहे. कारण की भाषा जी आहे विद्यार्थ्यांना निवडलेली निवडता येणार आहे, ती ऑनलाईन पद्धतीने शिकवण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात येणार आहे. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी भाषा ही अनिवार्य असेल असे देखील शालेय शिक्षण विभागाच्या वतीने कळवण्यात आले आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षापासून भाषिक संवेदन जी आहे त्या संदर्भातील अस्मिता जी आहे ती वाढलेली आहे. याच्यामुळे मराठी अभिजात भाषा जो आहे दर्जा मिळालेला आहे. त्याच्यानंतर ही अस्मिता अजून वाढवल्याचं वाढण्याचं दिसून येते. मात्र घडा घडामोडीमध्ये तिसऱ्या भाषेचा पर्याय समोर आलेला आहे. हिंदी भाषेची सक्ती केली जाते कारण वातावरण निर्माण झाले असे सरकारच्या माध्यमातून दिसून येते. तर सरकारच्या धोरणामुळे राज्यामध्ये शिक्षण प्रशासन पातळीवरील हिंदी भाषेचा प्रभाव वाढत चालला आहे. विशेषतः त्रिभाषा सूत्राच्या माध्यमातून हिंदी भाषा लादली जात असल्याचे आरोप सुद्धा स्तरावरून केले जाते. आता संपूर्ण विषय काय आहे समजून घेऊया. जी आर मध्ये काय म्हटलं आहे, सरकारची या त्रिभाषा सूत्रामागची की किती हिंदी भाषिक भूमिका काय आहे ती जाणून घेऊया. या संदर्भातील विरोध हा होतोय, वास्तविकता काय आहे हे सुद्धा समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाने नवीन शालेय भाषा धोरण जे आले आहे, जाहीर केलेले आहे, ते धोरण जाहीर करताना पुन्हा एकदा राज्यामध्ये हिंदी सक्तीचा मुद्दा जो आहे तो समोर आलेला आहे. एप्रिलमध्ये सरकारनं इयत्ता पहिली ते पाचवी मध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्ती लागू करण्यात आलेली आहे. त्या निर्णयाला सर्व स्तरांवरून टीकेचा सामना करावा लागला लागत येतो आहे, आपण पाहत आहोत. तर मात्र आता एकदा सरकारचा नव्या शासना नियम नियमांप्रमाणे जी आर मध्ये सामान्यपणे तिसरी भाषा असेल तर नमूद केल्यामुळे नव्याने वाद निर्माण झाले. तर नवीन जी आर मध्ये अनिवार्य शब्द काढून टाकलेला आहे. तरी सुद्धा हिंदी या पर्याय म्हणून दुसरी भारतीय भाषा शिकवण्यासाठी एक वर्गामध्ये किसान वीस विद्यार्थी किमान वीस विद्यार्थी तशी मागणी करण्यात येत आहे. सरकारकडून अट घालण्यात आलेली आहे. अट अनेक शाळांना अशक्य असल्यामुळे हिंदी तिसरी भाषा बनवणार अशी टीका शिक्षण तंत्रज्ञानाकडून होताना दिसते. आता GR मध्ये काय आहे ते तुम्हाला सांगतो. शासन शुद्ध पत्रिका क्रमांक, चला तर मग चालू करूया. क्रीडा विभागातून संदर्भातून हा महाराष्ट्र शासनाचा GR शुद्ध पत्रक आहे. इयत्ता पहिली ते पाचवी साठी मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या राज्यामध्ये शाळांमध्ये हिंदी भाषांच्या अनिवार्यतेचा बाबत दिनांक आहे सतरा जून दोन हजार पंचवीस पासून. आता बघा संदर्भ दिलेला आहे. याला शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक मधनं चालू केलेला आहे. चार आता बघू शकता शुद्ध पत्रिका आहे. संदर्भातील शासनाचे अनुक्रमांक तीन देखील भाषा विषय धोरण या शिक्षक शीर्षकातील उपचारिक मध्ये खालील प्रमाणपत्र प्रमाणे नमूद केल्यामुळे राज्यात अभ्यास क्रमांक आराखडा शालेय दोन हजार चोवीस पासून नुसार यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी यासाठी मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य केली असेल. पण अन्य माध्यमांच्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी साठी महाराष्ट्रामध्ये भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावी करता भाषा धोरण हे राज्य सरकारच्या आराखड्याद्वारे शिक्षण प्रमाणे करण्यात येईल. डबल इन्व्हेस्टमेंट कॉल मध्ये म्हणजेच त्याच्याऐवजी खालीलप्रमाणे शुद्धीपत्रक आहे ते म्हणजे ऐवजी खालीलप्रमाणे वाचवू शकता. अभ्यासक्रम आराखडा आहे जो दोन हजार चोवीस नुसार मराठी इंग्रजी माध्यमातून शाळांमध्ये यापैकी पहिली ते पाचवी साठी हिंदी सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असणार आहे. स्पष्ट इथे उल्लेख केलेला आहे. GR मध्ये म्हटलं आहे की विद्यार्थी हिंदी व तृतीय भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा तृतीय भाषा म्हणून इच्छुक करू शकतो. त्या विद्यार्थ्यांना ती भाषा तृतीय भाषा म्हणून शिकवण्यात मान्य देण्यात येईल. पण तथापि हिंदी ऐवजी इतर भाषा तृतीय भाषा म्हणून शिकवण्यात इच्छुकता दर्शवणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शालेय इतना निहाय संख्या किमान वीस इतकी असावी. म्हणजे शालेय पट असणारा त्या वर्गाचा वीस असायला हवा. हिंदी ऐवजी तृतीय भाषा शिकवण्याच्या उपरोक्त विहित किमान वीस विद्यार्थ्यांना इच्छुकता दर्शवल्यास त्या भाषेच्या अध्यापनाकरता शिक्षण उपलब्ध करून देण्यात येईल. अन्यथा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीने शिकवण्यात येईल. सर्व माध्यमाच्या शाळेमध्ये तुम्ही मराठी अनिवार्य भाषा असे कार्यवाही संबंधित ही सर्व नियोजन आयुक्त शिक्षक आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या सर्वस्व तात्काळ करण्यात आले आहे. मराठी इंग्रजी माध्यमातून शाळा व्यतिरिक्त अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये इतर पहिली ते पाचवी साठी मान माध्यम माझ्या मराठी इंग्रजी व अशा तीन भाषा अभ्यासाला जातील. इयत्ता सहावी ते दहावी करता भाषा धोरण आहे ते राज्य सरकारच्या आराखड्याप्रमाणे दोन साईड नाही. इंडस्ट्रीयल म्हणजेच गोष्ट अशी आहे की एप्रिलमध्ये संदर्भात आलेली परिपत्रिका जी आर मध्ये आहे की त्यांच्या हिंदी आणि तृतीय भाषामधून अनिवार्य केलेली ही भाषा जी आहे हिंदी सर्वसाम सर्वसाधारण तृतीय भाषा अशी ठरवलेली आहे. याबाबत जर वीस किंवा त्याहून अधिक विद्यार्थी असतील तरच हिंदी नको, इतर कोणतीही भाषा शिकवली जाईल अशी भाषा शिकवायला अशा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तरी ऑनलाईन पद्धतीने शिकवण्याचा पण मार्ग इथे निवडलेला आहे. त्यामुळे वीस विद्यार्थ्यांना मागणी जी आहे, अट जी केलेली आहे फार मजेशीर आहे. याचा विरोध एक पोस्ट मी वाचवली, त्यामध्ये असं आहे की पहिल्या विद्यार्थ्यांनी आपला वेळ गट तयार करता तशी मागणी करावी लागणार आहे. सरकार मग अर्ध मागणी जी भाषा आहे म्हणजे शिकवण्याची व्यवस्था करणार असल्याचे दावे करत आहे. सरकार शाळांना पुरेसे शिक्षक देऊ शकत नाहीत, ते अशी पद्धतीने व्यवस्था करणार आहेत. वीस मुलांना एकत्र यायचं म्हणजे पालकांना त्यासाठी एक एकत्र यावं लागणार आहे. त्यामुळे शाळेकडे मागणी करायची आहे की शिक्षक विभागाकडे जाऊन शिक्षण विभागात सकारात्मक करणार आहे की सरकार मग कधी जाऊन शिक्षण नेमक नेमणार आहेत. चक्र सुरू आहे हे. तरी आपण युट्यूबवर ह्या सर्व बातम्या पाहत आहोत. तर शिका म्हणणार, एवढं एवढं पहा, एवढ्या एवढ्या वेळ एवढ्या एवढ्या वेळ देऊन तुम्हाला ही भाषा शिकवणार. विद्यार्थी पाचवीमध्ये गेला की विद्यार्थ्यांमध्ये शिकतोच. पण यासोबत अजून असंही आर्ग्युमेंट सरकारने शाळामध्ये ऐंशी टक्के आणि वर्गामध्ये एकूण विद्यार्थ्यांची संख्या वीस पेक्षा जास्त हवी, या याच्या याच्या मर्यादेमध्ये भाषा निवड मुळामध्ये अशक्य आहे. हिंदी भाषा हीच तिसरी भाषा ठरणार. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने भाषा शिकवण्याचे आरोग्य आणि सरकार आरोग्य आहे सरकारकडे आयोग आहे, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने भाषा शिकवण्याचे हे आयोग आहे. हा सरकारकडे पाठ पाठपुरावा ते अकरा अभ्यासक्रम किंवा शिक्षण तरतुदीनुसार त्या संघटनेद्वारे गिरीश सामंत यांनी सुद्धा राज्य सरकार पक्षांनी सुद्धा जी आर विरोधात केलेली मन, मन, मनसे अध्यक्ष raj thakre यांनी थेट सवाल केला आहे की तुम्ही सक्ती महाराष्ट्रात का करताय, मग बिहारमध्ये तिसरी भाषा म्हणून मराठी शिकवणार का, असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला. आता या एकूणच विषयासंदर्भात थोडंसं आपण इतिहासामध्ये डोकावून जर पाहिलं आपल्याला असं लक्षात येईल, एकोणीसशे अडुसष्ट मध्ये इंदिरा गांधी यांचे सरकार असताना राष्ट्रीय ऐक्य साधण्यासाठी म्हणून तीन भाषांचे सूत्र स्वीकारले गेले होते. त्याच्यामध्ये दक्षिणेकडील राज्यां राज्यांनी हिंदी भाषा शिकवण्यात शिकवण्याला प्रोत्साहन देण्यात प्रयत्न केला होता. पण एकोणीसशे शहाऐंशी आणि एकोणीसशे आणि एकोणीसशे ब्याण्णव साली नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आहे त्यावेळी सुद्धा सेम फॉर्म्युला ठेवत गेला, पण हिंदी भाषेचं सक्तीकरण हे मात्र नव्हतं. इंदिरा गांधी यांच्या सकारात्मक काळामध्ये जो फॉर्म्युला होता त्यामध्ये हिंदी भाषिक राज्यामध्ये हिंदी अधिक इंग्रजी अधिक कोणतेही मॉडर्न इंडियन लँग्वेज असू दे, ती सूत्र त्याला दक्षिणेकडील ही भाषा असावी, मॉडर्न इंडियन लँग्वेज असावी. तर सूत्र होतं हिंदी न बोलणाऱ्या राज्यासाठी प्रादेशिक भाषा अधिक इंग्रजी अधिक हिंदी असं ते सूत्र होतं. पण आपण बघितलं असेल दक्षिणीय भाषा महाराष्ट्रासहित इतर वर वरच्या कोणत्याही राज्यात शिकवण्याचा प्रयत्न केला किंवा तर तसा डेटा जो आहे तो उपलब्ध नाही. आता या सूत्रानुसार सुरुवातीला महाराष्ट्राने हिंदी भाषा शाळेमध्ये मागणीनुसार पाचव्या इयत्तेपासून शिकवायला सुरुवात केली होती, परंतु आता अशी पाचवी ते हिंदी भाषा सुरू झाली आहे, पण इंग्रजी भाषा सुद्धा शिकवली जाणार आहे. यामध्ये वास्तविक परिस्थिती अशी आहे की तेव्हा सुद्धा ग्रामीण भागामध्ये शिक्षकांची कमतरता विद्यार्थ्यांच्या अनुसूचित अनुसहा अनुसहाय आणि मराठी भाषेची होती. मात्र मागील याच्यामुळे धोरणाचा म्हणावा तसा फायदा झालेला नाही. एकोणीसशे पासष्ट मध्ये तमिळनाडू राज्यात हिंदी भाषेची सक्ती जात होती, त्यानुसार मोठ्या प्रमाणे विरोध केला होता. हिंदी भाषेला विरोध होतोय हे मात्र सर्वांना माहित होतं. हिंदी भाषा बळजबरीने थोपण्यात येत होती. तमिळनाडूमध्ये ही भाषा बळजबरीने थोपण्यात होती, प्रमाणे विरोध होत होता. त्यामुळे विरोध हा महाराष्ट्रामध्ये आहे, तसाच विरोध दक्षिणेकडील राज्यामध्ये असा आहे, पश्चिम बंगालमध्ये सुद्धा असा आहे. महाराष्ट्र कारण असं आहे की मुळामध्ये आपण विद्यार्थ्यांना शिक्षण अधिकारिक दर्जेत कसं होईल त्यासाठी पाठीवर दप्तराचं ओझं कसं कमी होईल यासाठी प्रयत्न करत असताना विद्यार्थ्यांना अजून एक भाषेचं अकॅडमिक बर्डन करण्यासाठी दिलं जातंय. या संबंधात पालकांना म्हणणं ऐकूया. तर आधी त्यामध्ये विद्यार्थ्यांना इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांचं शिकवलं जात होतं, पण तिसरी भाषा अनिवार्य केली, सब्जेक्ट जो वाढवलेला आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप त्रास होणार आहे अशी वाटत आहे. तीन शिकवल्या जाणाऱ्या भाषा. मग सवाल असा आहे की क्षेत्रातील जाणकारानुसार प्रादेशिक भाषा आणि इंग्रजी भाषा शिकवणं अधिक प्रॅक्टिकल अप्रोच आहे. हिंदी भाषा दक्षिणेकडे राज्यामध्ये तसेच पूर्वोत्तर राज्यामध्ये वापरली जात नाही, त्यामुळे हिंदी भाषा शिकवून काय साध्य होणार आहे ते आपल्याला आता सरकारने सरकारने विचारलं आहे. प्रपो म्हणजे यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे नॅशनल इंटिग्रेशन, राष्ट्रीय एकांता सरकारचं असं आहे की हिंदी भाषेनं संपूर्ण देशभरामध्ये शिकवली गेल्यामुळे शिकवली गेल्यामुळे भारताचे यामध्ये भाषेमुळे एकात्मक वाढणार आहे. म्हणजे हिंदी भाषा शिकवल्यामुळे विद्यार्थ्यांना केंद्रीय नोकऱ्यांमध्ये युपीएससी, एफपीएससी मध्ये, नॅशनल अकॅडमीमध्ये, बॉलिवूड मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होणार आहेत. तसं हिंदी भाषा ही भारताचं सांस्कृतिक वैभव आहे, मात्र प्रतीक असल्याचं सुद्धा सरकारचा दावा आहे. पण महाराष्ट्र सरकार न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून हिंदी भाषा अनिवार्य किंवा इच्छुक यापैकी काही करण्याचं सुद्धा सूत्र हे सुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्यावरती विशेष सोडलेला होता. पण तिसरी भाषा ही पर्याय स्वीकारावं किंवा स्थानिक मागणी अनुसार ते ठरवावं, हे महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा कंपल्सरी इच्छुक करण्याची मागणी सुद्धा पहिल्यापासून केल्याचं कुणाच्याही वाचनामध्ये नसेल. आता वीस विद्यार्थ्यांनी मिळालं तर हे पहिलीच्या विद्यार्थ्यांनी मिळून तिसरी कोणती भाषा असावी हे ठरवायचं अधिक दिलेलं आहे. पण तिसरी भाषा म्हणजे कोणती संस्कृती संस्कृत, उर्दू, तमिळ, बंगाली यापैकी कोणते असू शकते. मराठी गाणे आणि मराठी गणित आणि भूगोल यासारख्या विषयांचे शिक्षक उपलब्ध होत नसतात. यामध्ये विषयासाठी नवीन शिक्षक आणणार कुठून आणणार? प्रश्न तर असा आहे की हिंदीद्वारे सकारात्मक आहे, पण यामध्ये वेळेनुसार, धर्मानुसार, जातीनुसार भारतीय समाजातील एक एकीला नका एकतेला नकार लागत आहे. त्यामध्ये त्याविषयी उपचार केले जात नाहीयेत. पण सुद्धा वास्तव्य सरकार संदर्भात निर्णय घेत असताना संदर्भात जे स्टेक स्टेक होल्डर्स आहेत त्यामध्ये सोबत चर्चा करून मगच निर्णय घेणे अपेक्षित होतो. पण वरून आदेश आलेल्यानुसार अंमलबजावणी केली जात आहे. पण काहीसे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसत पाहि पहिलीच्या विद्यार्थ्यांना चित्रकला, हस्तकला किंवा कोणतेही करिक्युलर ऍक्टिव्हिटी करण्याऐवजी official instrument intelligence machine learning robotics यासारखे विषयामध्ये प्रगती करत असताना इथे विषय सगळ्या शिकवण्याच्या ऐवजी आपण तिसऱ्या भाषेचं अंमलबजावणी करून लादत आहात त्यांच्यावर. यामध्ये राजकारण आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे, त्याच्यामध्ये मी जाणार नाही. पण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने पण मराठी भाषा या विषयावरील कर शिकवण्यासारखं खूप काही असताना हिंदीचा डाव का मांडला जातोय हे अनाकलनीय आहे. एकूण या विषयासंदर्भात वेगवेगळ्या स्तरावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना शहरी भाषांमध्ये हिंदी भाषा शिकवण्याचा विद्यार्थ्यांना आणि पालक यांचा मोठा विरोध होताना दिसत आहे. कारण की सहजपणे हिंदी बोलली जाते, अनोळखी लोकांसमोर बोलताना तोंडामध्ये हिंदी येते की भाषा आपण पालकांना असलेले कौतुक वेगळेच आहे. बॉलिवूड एज्युके एक्सपोजर सुद्धा एक वेगळा मुद्दा आहे. पण ग्रामीण भागामध्ये तसंच त्या ठिकाणी पॉलिटिकल एज्युकेशन जास्त आहे, जिथे मात्र मराठी भाषा विषयाचा अभिमान आहे. मराठी भाषा वाचण्याच्या संदर्भातील भीती मोठी आहे. शिक्षणाचा मुद्दा असा आहे की विद्यार्थ्यांना सर्व प्रकार झेप झेपणार आहे का? पण पहिलीपासून तमिळनाडू सारख्या राज्यामध्ये पूर्णपणे या तीन भाषाविषयी रिजेक्ट केला आहे. केरळ आणि पश्चिम बंगालला यामध्ये पण रिजेक्ट केला आहे. तरी कंपल्सरी कर्नाटकमध्ये त्यांनी ही हिंदी कंपल्सरी करण्याचा प्रयत्न केला होता, पण मोठ्या प्रमाणात विरोध आंदोलकांनी झालेला आहे. आता हा ठिका या ठिकाणी महत्वाचा आहे मुद्दा की आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षण समर्थी सूचीमधला विषय आहे, यावरती केंद्र आणि राज्य दोघी कायदे करू शकतात. ती तरी सुद्धा हिंदी भाषेचा विषय केंद्रातून अप्रत्यक्षपणे N D R T, C B S E, N C R T, C B S E या माध्यमातून राज्यामध्ये थोपावलेला आहे. यांच्यामुळे राज्याचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे की या त्याच्यावरती काय निर्णय घेणार आहोत हे आता पाहणार आहोत आपण. अवघ्या दोन ते तीन दिवसापूर्वी देशाने गृह गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते की येणाऱ्या काळामध्ये जो कोणी इंग्रजी बोलेल त्याने इंग्रजी बोलण्याची लाज वाटते, we feel ashamed असं म्हणणार होते. पण या ठिकाणी प्रश्न असा उपलब्धी होतो की नेमकी कोणती भाषा बोलवायची बोलायची? जागतिकरणामध्ये आज भारताला अपेक्षित यश मिळवण्यामागे तसंच चीनला पर्याय शोधणं असताना भारताचा विचार अगोदर दोनदा विचार करण्यामागे या सर्व मुद्द्यांचा समावेश होतो. पण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात इंग्रजी बोलली जाते, यामध्ये पश्चिम देश आहेत खूप पॉझिटिव्हिटी बघतात.
नेमकं कुठेतरी न लागल्यासारखं आपल्या या काळामध्ये आपण बघू शकतो. फक्त शाळामध्ये नाही तर प्रशासकीय यंत्रणामध्ये सुद्धा हिंदीचा अतिरिक्त वाढलेला आहे. केंद्रीय सरकारकडून प्रसिद्ध होणाऱ्या जाहिराती, त्यामध्ये पत्र व्यवहार घ्या, तसेच शासकीय वेबसाईटवर इथे हिंदीचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. तर अधिकाऱ्यांनी हिंदीतून पत्रव्यवहार करण्याचे निर्देश निर्देश दिले जातात. काही ठिकाणी समोर आलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा किंवा महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बोलण्यामध्ये एक मुद्दा असा आला होता की इंग्रजी भाषा भाषा चालते, मग हिंदी नको का? उत्तम असे आहे, जागतिक जागतिकरण असताना इंग्रजीला पर्याय आहे, पण संपूर्ण जग, संपूर्ण देश इंग्रजी शिकत असताना महाराष्ट्रात लेकरांची मागे मुळामध्ये आपल्या इथं पाचवी नंतर हिंदी भाषाला शाळेमध्ये मध्यम अभ्यासक्रमामध्ये शिकवण्याचा पर्याय उपलब्ध आहे. म्हणून पहिलीपासून हिंदी का लादली जाते? समर्पक उत्तर उत्तर मंत्री महोदय देतात नाही. मुळामध्ये ही हिंदी कंपल्सरी का करायची? पहिलीपासून ही सगळ्यांना शिकावी असं आपल्या धोरण आहे का? आपणास आपण देशामध्ये एकात्मक वाढावा म्हणून नॅशनल इंडिकेट भाषा आपण माहित आहे आपल्याला, पण भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये तसं देशाचं स्वातंत्र्य झाल्यापासून हिंदी ही कंपल्सरी झाली. पहिलीपासून सगळं शिकवली जाते, पण तरी सुद्धा भाषा या मुद्द्यावर राज्या राज्यामध्ये भांडण झाल्याचं दिसत तिथे. तर आमची बाब अशी आहे, भाषा वेगळी, तुमची भाषा वेगळी, म्हणून भांडत भांडण करण्यापेक्षा काही दिसत नाही किंवा आपल्या देशातील एकात्मकता धोक्यात आल्याचं कुठंतरी उदाहरण समोर उलगडलं आहे. हिंदी भाषेची सक्ती करून आपल्याला इथे उत्तर विरुद्ध दक्षिण वादाला अधिक अधिकाधिक खत पाणी घालताना जात, यामध्ये दुर्लक्ष होते, ज्याचा विरोध करणं खरं तर गरजेचं आहे. आता ही माहिती जर तुम्हाला आवडली, नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत आम्हाला कळवा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअर करा. जेवढ्या महाराष्ट्रामध्ये मराठी बांधव आहेत त्यांनीही विरोध केला पाहिजे, कारण मराठी ही महाराष्ट्रामध्ये बोलली पाहिजे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि हिंदी भाषा नसावी असं म्हणजे शाळेमध्ये आत्ताच्या पहिली ते चौथी पर्यंत हिंदी नसलेलीच बरी, कारण की पाचवी नंतर ते दहावी पर्यंत हिंदी भाषा असतेच. मराठी भाषा आज महाराष्ट्रामध्ये बोलली पण गेली पाहिजे आणि शिकवली पण गेली पाहिजे. चला तर मग जय महाराष्ट्र, धन्यवाद.